कोपऱ्यांना बसून ना महिला मोठे मोठे व्यवसाय करतात ना, बोर्डावर येणारे भरपूर. सर, आम्ही ह्या 10 महिलांनी आमचा एकत्र उत्कर्ष उत्पादक गट तयार केलेला आहे उमेदच्या माध्यमातून. त्याच्या अंतर्गत आम्ही दिशा वॉशिंग पावडर, चांगल्या क्वालिटीची नैसर्गिक वॉशिंग पावडर तयार करतो. आणि दुसरा आमचा प्रोडक्ट आहे हे आयुर्वेदिक बेस अंगाचं साबण. याच्यामध्ये ॲलोवेरा, लिम, म्हणजे 3-4 फ्लेवरचे आम्ही सोप तयार करतो. आणि हे लिक्विड भांडी घासायचे डिशवॉश, हे पण आम्ही महिला घरीच तयार करतो. याच्यामध्ये पण कमीत कमी केमिकलचा वापर करून जास्तीत जास्त नैसर्गिक वस्तूचा वापर केलेला आहे. आणि ह्या डाळीमध्ये आम्ही हे गावठी चांगल्या प्रतीची तूर घेऊन गावठी तुरीची ही डाळ घरगुती जात्यावर भरडून ना महिलांनी तयार केलेली आहे. याच्यामध्ये कुठली भेसळ नाही, पावडर वगैरे काय लावत नाही. आणि हे वाल आमच्या शेतामध्ये पिकलेले हे वाल आम्ही आता चांगले विक्रीसाठी आणलेले आहेत.
विक्रीसाठी इथे आणलेले आहेत.
आणि हा आगरी मसाला आम्ही जवळजवळ आता 2 वर्ष झाले विकतोय आम्ही हा. याच्यामध्ये एकच क्वालिटी एकच, अजून चिकन मसाला पण बनवतोय. असे 2-3 चांगले 2-3 प्रकारचे प्रोडक्ट आम्ही जवळजवळ 20 महिला मिळून कांबारे गावामध्ये, उमेद अंतर्गत कांबारे गाव आमचं आहे, त्याच्यामध्ये उत्पादक गट चाललेला आहे.
आणि टेस्ट पण चांगली, टेस्टला पण चांगला आहे मसाला.
त्याच्या अंतर्गत जवळजवळ आम्ही 5 प्रोडक्ट तयार करतो आणि विक्री चालू आहे.
उमेदमार्फत तुम्हाला दर महिन्याला कार्यक्रम लावला जातो का?
महिन्याला नाही, पण असतात कुठे स्टॉल. आता लक्ष्मी सरसला स्टॉल होते, तिथे आम्हाला हक्काचा स्टॉल असतो.
पालघर सरसला
पालघर सरसला 3 दिवस स्टॉल असतात आमचे, 8-9 दिवस. मागे 3 वर्ष झाली मला वाटते पंचायत समितीचा कार्यक्रम होता, तिथे पण आमचे स्टॉल लागले होते. तर हे महिला दिनानिमित्त जिल्ह्यावरून सरांनी उमेद याला ऑफिसला सांगितले असेल का आपले स्टॉल लावा, म्हणून आम्ही वेळेवर पटापट मटेरियल होतं, रात्री 12-1 वाजेपर्यंत बसून ती पॅकिंग केली आणि आलो लावायला.
प्राधान्य दिलेले आहे स्टॉल लावण्यासाठी. रात्री आम्हाला सांगितलं तेव्हा आम्ही रात्रीच
चांगलं मार्केटिंग मिळालं आम्हाला. जर पंचायत समितीच्या माध्यमातून इथे एखादा जर हॉल मिळाला ना, रूम म्हणजे गालं मिळालं का एकत्रित 7-8 गटांचं प्रोडक्ट विक्रीला कायमस्वरूपी जाईल. ते पण आमचं करण्याचं हे म्हणजे आमचा रोजचा माल विक्रीला गेला पाहिजे. इथे एखादी महिला येऊन ते विकू शकते, एवढं होईल तर बरं होईल.
महिला घरी बसण्यापेक्षा काहीतरी उद्योग करून पुढे गेल्या पाहिजेत.
पण घसण्यापेक्षा 10-20 महिलांना ते
सगळ्या मागं राहण्यापेक्षा थोडा काहीतरी करून पुढे गेल्या पाहिजेत, असा प्रयत्न आहे उमेदवार.
उद्योग चालू राहील. आणि स्वतःचा याच्या आम्ही कुठून विकत नाही आणत, काय नाही, आम्ही स्वतः तयार करतोय. आम्ही त्याच्यावर ट्रेनिंग 3-3 वेळा ट्रेनिंग घेतलं जाऊन ना.
आता उमेदमार्फत तुम्ही एक प्रस्ताव पंचायत समितीला दिलेला आहे का?
हे दिलेलं आहे, पण अजून त्याच्यावर आम्हीच जास्त हे नाही केलं. जर होईल तर अजून एकदा प्रस्ताव देऊ, एक गालं भेटलं तर आम्हाला बरं होईल, अशी आमची पण आता इच्छा वाटते. कारण इथे आलो, इथे आज मी आलो अशी सहज आले तरी 2000ची माझी विक्री झाली. म्हणजे मला एक हे आलं का माझ्या इथे उत्साह वाढला का विक्री होऊ शकते.
उत्साह एक निर्माण झालेले आहे,
आम्ही सहज हे प्रदर्शन म्हणून घेऊन आलो, पण झाले.
थोडा थोडा उत्साह.
सकाळी आम्हाला थोडं वाटलं की आज काय होतं का नाही धंदा असं वाटत होता, पण नंतर
आणि अचानक कोणालाच इथल्या लोकांना आजूबाजूच्या सुद्धा माहिती नसताना एवढी विक्री झाली, म्हणजे आमच्यामध्ये थोडेसे हे वाढलं का, उत्स्फूर्त वाढलं का होऊ शकतं काहीतरी.
स्फूर्तपणा वाढलेला आहे.
कारण हा वर्दळीचा परिसर आहे इकडचा, इथे आसपास आम्हाला जर उमेदच्या गटांना एखादं गाळं भेटलं ना तर आम्ही जवळजवळ 100-150 प्रोडक्ट त्या दुकानामध्ये विकू शकतो जास्तीत जास्त.
दुपारपासून आमचा व्यवसाय चांगला वाढला.
एवढ्या महिला आमचं स्वतः प्रोडक्ट तयार करतात आणि त्यांना कुठेतरी त्या कोपऱ्यामध्ये एखाद्या राहिल्यात, त्यांना कुठेतरी पुढे येण्याची गरज आहे.
केमिकलयुक्त हे करण्यापेक्षा हे नैसर्गिक बनवलेलं आहे ना, ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
पैशाचा प्रॉब्लेम काही नाही एवढासा होतो. उमेदमार्फत आम्हाला CIF निधी येतो, बँकेमार्फत आम्हाला निधी येतो, म्हणजे तो सपोर्ट पण भरपूर असतो.
लोन वगैरे होतं अच्छा.
फक्त विक्री केंद्र एक मोक्यावर भेटलं म्हणजे आमचा प्रॉब्लेम तो एक हे सॉल्व्ह होतो. याच्यावर थोडेसे.
तर आम्ही हे पापड, नाचणी पापड हाताने स्वतः बनवलेलं आहे. हे पापड आम्ही नाचणीचे सत्व करून ना ते पापड बनवतो. पापड बनवून ना मग ते त्यांना प्रक्रिया भरपूर असते आणि ते पौष्टिक असतात हे पापड. त्यांना मागणी पण भरपूर आहे, जेणेकरून आपल्या खेडेगावात नाही पण शहरामध्ये या पापडाला मागणी भरपूर आहे. तर आताच्या आता माझ्याकडे 3-4 हजाराचा माझा धंदा झाला दुपारपासून. म्हणजे खेडेगावातले नाही पण आपले सगळे कर्मचारी, इकडचे ग्रामपंचायतीमधले ते सगळे लोकांनी भरपूर माझा इथं धंदा करून दिला.
हे सर्व आपण घरीच बनवलं आहे का?
सगळं घरीच बनवलेले आहे. ही तांदळाची खारवडी बनवली, ही पौष्टिक आहे परत. आणि तांदळाची कुरडई बनवली. परत नाचणीचे सत्व करून नाचणीचे पापड छोटे, डिस्को पापड याला बोलतात. आणि हे मोठे पापड, नाचणीचे मोठे पापड हे स्वतः हाताने लाटले गेलेले आहेत. पण ते सगळे पापड हे पौष्टिक असतात.
तर सारशी गावामधून आम्ही हे महिलांनी श्रीकृपा स्वयंसहायता समूह सारशी या महिलांनी आम्ही हे लिक्विड डिशवॉश लिक्विड बनवलेले आहे. तर याच्यामध्ये आम्ही लिंबूचा वापर चांगल्या प्रकारे केलेला आहे आणि परफ्यूम थोडा आणि नैसर्गिक आहे, म्हणजे केमिकल्स कमीत कमी प्रमाणात वापरलेले आहे. आणि हे लिक्विड म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं आहे. याच्यामध्ये थोडं घेऊन आणि जास्तीत जास्त भांडी घासले जातात.
नमस्कार, माझे नाव सुधा पुंडलिक पाटील. मी ICRPचं काम करते आणि माझ्या गटाचं नाव महालक्ष्मी स्वयंसहायता समूह. मी 2018पासून CRPचं काम करते आणि 2018पासून हे प्रोडक्ट बनवते. ही वेणी बनवते. हे कच्चं रॉ मटेरियल आणून ना वेण्या बनवते आणि हे माझ्या घरचंच म्हणजे बिना केमिकलयुक्त हे कडधान्य आहे की त्याच्यामध्ये बिना खताचं, शेणखतावर तयार केलेलं कडधान्य.
राई झाली आणि काळ्या तिलाचे लाडू, बिना केमिकलयुक्त तिल शेतामधला, त्याच्यापासून तूप, गूळ आणि शेंगदाणा याच्यापासून बिना केमिकलयुक्त हे लाडू, याच्याने आपल्या शरीरात कॅल्शियम येतं. म्हणजे तिलामुळे आपल्या शरीरात जे सांधेदुखी, असे कंबरदुखी वगैरे याच्याने म्हणजे कमी होते. असे हे आयुर्वेदिक आपले तिलाचे लाडू आहेत. आणि हे फुलं बनवते. फुलं म्हणजे रॉ मटेरियल आणून कपड्यापासून, कापडापासून ही फुलं तयार करते.